Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. समाधान दादा हिरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात पार पडला. मालेगाव तालुक्यातील आगार गावाचे प्रगतिशील शेतकरी तसेच यशस्वी उद्योजक समाधान साहेबराव हिरे उर्फ समाधान दादा यांचा अठ्ठेचाळीसावा अभिष्टचिंतन सोहळा बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या सोहळ्याला समाधान दादांचे मित्रपरिवार, नातेवाईक तसेच सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस मित्र, ग्राहक, पत्रकार संरक्षण व माहिती अधिकार संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर तुकाराम निंबा गवळी तसेच नाशिक जिल्हा राष्ट्रीय किसान विकास मंचचे अध्यक्ष अनिल बाळू पवार यांनी उपस्थित राहून समाधान दादा हिरे यांना शुभेच्छा दिल्यात व त्यांच्या सामाजिक कार्याचे मनापासून कौतुक केले. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे आयोजित करण्यात आलेले रक्तदान शिबिर होय. समाधान दादांच्या अठ्ठेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त त्यांचा मित्रपरिवार व आप्तेष्टांनी सामाजिक बांधिलकी जपत अठ्ठेचाळीस रक्तदात्यांनी अठ्ठेचाळीस बाटल्या रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी अधोरेखित केली. या उपक्रमामुळे कार्यक्रमाला सामाजिक जाणीवेची विशेष उंची प्राप्त झाली. कार्यक्रमाच्या शेवटी समाधान दादा हिरे यांनी उपस्थित राहून सर्व सहकारी, मित्रपरिवार, ज्येष्ठ श्रेष्ठ व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. समाजोपयोगी उपक्रमातून वाढदिवस साजरा करण्याची ही संकल्पना उपस्थितांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी तुकाराम गवळी, मालेगाव.
आज सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माझा आज अठ्ठेचाळीसावा वाढदिवसाच्या निमित्तानं पंचक्रोशीतील खास करून रावगाव गट, दाभाडे गट आणि मालेगाव तालुक्यातील सर्व माझे आमचे शेतकरी उत्पादक बांधव व सर्व माझी मित्रमंडळी या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी आलेत. आज या सात जानेवारीच्या कार्यक्रमाप्रसंगी आमच्या आगार बुद्रुक विविध कार्यकारी सोसायटीची आम्ही संत रुक्माबाई व्यापारी संकुलनाचं उद्घाटन केलं. त्याच्यानंतर तिथे आज मोठं शेतकरी बांधवांसाठी गोडाऊनची व्यवस्था म्हणून आम्ही नाबार्डकडनं आणि एन सी सी एफकडनं एक कोटी बत्तीस लाख रुपयेचा निधी आम्ही गोडाऊनसाठी आम्ही तिथं मंजूर करून आणला. त्याच पद्धतीने या मालेगाव तालुक्यातील शेतकरी बांधवांना मदतीसाठी गो उत्पादन वाढवण्यासाठी, दूध उत्पादन वाढण्यासाठी आम्ही आज पतसंस्थेची स्थापना केलेली आहे. आणि आज सर्व खऱ्या अर्थानं मी या पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांचं, मित्रांचं, कार्यकर्त्यांचं, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक सर्व मान्यवरांचं माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभार मानतो.
सर, हो सरांचं मनोगत सर, दोन शब्द. हा सरांचं.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.